देगलूर शहरात 686वा उरूस मुबारक, हजारो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई यांच्या दर्ग्यावर 686वा उरूस, श्रद्धा, उत्साह आणि सलोख्याचे पर्व. शांती, ऐक्य व मानवतेचा संदेश देणारा 686वा उरूस देगलूरमध्ये सुरू. दरगाह शरीफमध्ये भक्तिभावाची लाट. माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी सहपरिवार अर्पण केली चादर. नांदेड जिल्ह्यातील देगलूर शहरात स्थित सुप्रसिद्ध सुफी संत हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई रहमतुल्ला अल्लेह यांच्या पवित्र दर्ग्यावर 686वा उरूस मुबारक मोठ्या श्रद्धा व उत्साहात सुरू झाला. या निमित्तानं हजारोंच्या संख्येनं भाविक भक्तांनी दूरदूरच्या ग्रामीण भागातून तसेच महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश आदी राज्यातून देगलूर इथं हजेरी लावली. दरवर्षीप्रमाणे यंदाही उरूसच्या पहिल्या दिवशी दर्ग्याच्या सजावटीसह चादर चढविण्याचा सोहळा अत्यंत भक्तिभावानं पार पडला. संपूर्ण शहरभर रोषणाई, झेंडे व सजावट करण्यात आली असून श्रद्धाळूंनी या हजरत या जल्लोषात दर्ग्याचं दर्शन घेतले. धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल. उरूस दरम्यान दिवसरात्र धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कव्वाली, मेहफिले समाह, कुराणखानी, दुरुद ओ सलाम आदी कार्यक्रमात देशभरातील नामवंत कव्वाल आणि उलेमा सहभागी झाल्यात. भाविक भक्तांना तब्रक, पवित्र प्रसाद वाटप करण्यात येत आहे. दरगाह कमिटी व स्थानिक प्रशासनानं भाविकांसाठी पाणी, निवास, वैद्यकीय सुविधा, सुरक्षेची पक्की व्यवस्था केली आहे. पोलीस प्रशासनाकडून वाहतुकीसाठी विशेष बंदोबस्त तैनात करण्यात आला असून स्वयंसेवक मंडळी भाविकांना मदत करतायत. माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांचा सहभाग. या उरूस मुबारक निमित्त देगलूर शहराचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरसेटवार यांनी सहपरिवार व मित्रपरिवारासह दर्ग्यावर उपस्थित राहून हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई रहमतुल्ला अल्लेह यांच्या पवित्र दर्ग्यावर चादर व फूल अर्पण केलं आहे. त्यांच्यासोबत उपस्थित मान्यवर मीरा मोद्दीनभाई, शेख मेहमूदभाई, कैलास मुदमार, प्राध्यापक सिकंदर देसाई, अजय वानखेडे, पाशाभाई बाटको, राजू गायकवाड, राजाराम कांबळे, शत्रुघ्न वाघमारे, शेख रऊफभाई, गोपाळ दंतुलवार, उत्तम बनसोडे, यादव गोरलावार, शेख मसूदभाई, राहुल वानखेडे, मिलिंद शिकारे, मनोहर देगावकर, तानाजी पाटील, मनोज लाईनवर, अहमदभाई. आध्यात्मिक एकात्मतेचा संदेश. हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई हे रफाई सिलसिल्यातील महान सुफी संत होते. त्यांच्या जीवनातून दिलेला शांती, ऐक्य आणि मानवतेचा संदेश आजही देगलूर शहरात झळकत आहे. दरवर्षीच्या उर्साला हिंदू मुस्लिम भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सलोखा आणि आपुलकीचं दर्शन घडवतात. भाविक भक्तांची श्रद्धा अशी आहे की दर्ग्याच्या उंबरठ्यावर आलेल्या प्रत्येकाच्या दुवा कबूल होतात. त्यामुळे दरवर्षी उरूसच्या काळात देगलूरचं रूपच पालटतं आणि शहर भक्तिभाव व उत्साहानं उजळून निघतं.
हजरत सैयद शाह जियाउद्दीन रफाई रहमतुल्लाह का 686वां उर्स देगलूर शहर में बड़े ही धूमधाम से मनाया जा रहा है. और जैसे कि देख सकते हैं, देगलूर शहर के माजी नगर से मुगलाजी अण्णा शिरशेटवार की जानिब से और उनके मित्र परिवार की जानिब से आज यहाँ पर हजरत सैयद शाह जियाउद्दीन रफाई को चादर और फूल चढ़ाई गई. और जैसा कि मुतवली हमारे साथ भी मौजूद है, मुतवली साहब, हर साल की तरह इस साल भी बड़े पैमाने पे 686वां उर्स बड़े जोश उल्लास के साथ मनाया जा रहा है.
अल्हम्दुलिल्लाह, हर साल की तरह इस साल भी हज़रत सैयद शाह ज़ियाउद्दीन रफ़ाई रहमतुल्लाह अलैह का उर्स मनाया गया और आप देख सकते हैं कि यहाँ पर बहुत सारे लोग और शहर के ज़िम्मेदारान, सियासी ज़िम्मेदारान और सब ज़िम्मेदारान यहाँ पर आए हैं इस उर्स में. उनका मैं शुक्र अदा करता हूँ.
जैसा कि माजी नगर से मौला ने आज की आपकी गुलपोशी की है, जैसा कि आपका पहला मान सम्मान दिया है.
इसके लिए बहुत बहुत धन्यवाद है मोगलाजी अन्ना शिशटवार, जो हमारे माजी नगर अध्यक्ष है देगलूर के, उनका बहुत शुक्र गुजार करता हूँ.
जैसा कि यहाँ पर देगलूर शहर के माजी नगर से मुगला शिशवार हमारे साथ जुड़ चुके हैं. अन्ना, पिछले बारी में जब यहाँ पर आए थे तो एक आपने मन मुराद एक मांगी थी, इस बार क्या मांगा है?
पिछली बार सब सब जरूर मैं नगराध्यक्ष के लिए पहले यहाँ पे हमारे संत हजरत शाह रफाई जियाउद्दीन इनके मस्तक में नतमस्तक होके मैं उनके तरफ से मैं चुन के आया था पहले एक बार यहाँ पे. अभी आने वाले इलेक्शन है और भी अपने यहाँ पे पाँव पड़े. यहाँ पे हजरत शाह आज जन्मदिन है और यहाँ पे हर हिंदू मुस्लिम सब यहाँ के पूरा लोग, यहाँ के देगलूर के पूरा समाज विचार की तरफ है तो पूरा लोग यहाँ पे आज जितने भी लोग आए, पूरा यहाँ हिंदू भी उतने छे और मुस्लिम समाज भी उतने छे, सब मानने वाले सब हमारे यहाँ के संत है हजरत शाह रफाई जी साहब, इनको माथा टेक के हम पूरा काम यहाँ करते हैं.
नाही नाही, आता मराठीत सांगतो तुम्हाला ना की गेल्या बारीला जेव्हा तुम्ही या दर्ग्यामध्ये आल्या होता, मुफ्ती साहेबांनी तुम्ही सगळ्यांनी जिंकून आल्यावर पहिल्या हजरत शेख यांना सुद्धा तुम्ही चादर चढवली आणि आज मित्रपरिवाराच्या वतीनं मोठ्या संख्येने आज सगळ्याच्या मनामध्ये एक काय चेतना घेऊन आली?
आम्ही दरवर्षीप्रमाणे आता जरी कोणतेही इलेक्शन असो की पहिले या संत हजरत शाह जियाउद्दीन यांच्या याच्यावर मस्तक टेकल्याशिवाय आम्ही या ठिकाणी कुठं कोणत्याच मिरवणूक कोणतेही काही करत नाही आणि या ठिकाणी पहिल्यांदा इथूनच सुरुवात आम्ही करतो.
जैसा कि देख सकते हैं कि माजी नगर से मौलाना शिशरवार
देगलूर शहराला सर्व सुख समाधान साधावं यासाठी मी या ठिकाणी नतमस्तक होऊन देगलूर शहरासाठी सगळे समाधान राहो. आणि परवा ढगफुटीमुळे अनेक लोक अनेकांचे घर या ठिकाणी संसार उद्ध्वस्त झालेत.
आणि त्यांच्या सर्वांचं व्यवस्थित होण्यासाठी मी या ठिकाणी ईश्वरचरणी मी प्रार्थना केलो की या या संकटातून आम्हाला मोक्ष करावं, या संकटातून दूर करावं आणि सगळ्याला अगोदर जसं आपलं जीवन होतं त्याप्रमाणे सर्वांनी जगावं, असं मी या ठिकाणी संत हजरत शाह यांच्या नतमस्तक होऊन मी सगळ्यांनी या ठिकाणी पाया पडलेलं आहे.
आज देगलूर शहरामध्ये आज एवढा इतिहासामध्ये जो नोंद आहे सय्यद जियाउद्दीन रफाई, देगलूर शहरामध्ये अनुचित प्रकार आजपर्यंत यांच्या वतीने कवा घडला नाही देगलूर शहरामध्ये?
100% सर्वांनी या ठिकाणी या दुंडा महाराज आमचे असतील, या रफाई हजरत शाह जियाउद्दीन साहेब असतील, या ठिकाणी दोन्हीही संत असल्यामुळं या ठिकाणी कोणतेही आज समाज विचारात असल्यामुळे या ठिकाणी सर्व त्यांना जसं दुंडा महाराज आहे त्यांना जेवढं मानणारा वर्ग आहे आणि संत या ठिकाणी हजरत शाह जियाउद्दीन साहेब यांनाही मानणारा वर्ग तेवढाच आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी काही घटना घडणार नाही. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सेम आम्ही सर्वांनी एकजुटीने भावाप्रमाणे या ठिकाणी राहतो.
जैसे कि देख सकते हैं कि हजरत सैयद शाह जियाउद्दीन रफाई का 686वां उर्स आज हजारों की तादाद में जो है सो खेड़े पड़े ग्रामीण से, तेलंगाना, कर्नाटक से आए हुए या भाविक भक्त बड़े पैमाने पे अपनी हजरत सैयद शाह जियाउद्दीन रफाई के पास अपनी मुरादें लेके आते हैं और उनकी मुरादें यहाँ पर पूरी होती है. देगलूर शहर से मैं सैयद समी, मेरे JANTECHE_MAT न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड़.